आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
Deoni तालुक्यातील कोनाळी येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची काही समाजकंटकांनी तेवीस मे रोजी विटंबना केल्यामुळे याच्या निषेधार्थ सव्वीस मे रोजी भव्य मोर्चा व रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात त्या समाजकंटकांना मोठी शिक्षा द्यावी अशी घोषणा करण्यात आली. तसेच उपस्थित तहसीलदार, पी एस I आदींना निवेदन देण्यात आले. या निवेदनात तेवीस मे रोजी कोनाळी येथे भर दिवसा काही समाजकंटकांनी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यावर दगडफेक करून त्यावर बाजूस लघुशंका केली. गावातील समाज बांधवांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केली. पोलिसांनी त्याच्यावर गुन्हा दाखल केला, परंतु दोन दिवसातच ते बाहेर आले. यावर त्या गुन्ह्यातील एफ I R शून्य एकशे सत्याहत्तर या गुन्ह्यातील सर्व आरोपींना लातूर, पुणे, छत्रपती संभाजीनगर या तीन जिल्ह्यातून तडीपार करण्यात यावे, कारण त्यांच्यावर मागील गुन्ह्याची पार्श्वभूमी पाहून तडीपार करण्यात यावे. तेव्हाच कोनाळी गावात शांतता आणि सुव्यवस्था नांदेड, असा उल्लेख निवेदनात करण्यात आला आहे.